माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. टाळ चिपळ्याचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्याचा खेळ, टाळ चिपळ्याचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्याचा खेळ. पंढरीच्या वारीला जाऊ एक ग वेळ, पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ. टाळ चिपळ्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्यांचा खेळ. पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी, पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. जनाबाईच्या घरी दळण दळू लागे रे हरी, जनाबाईच्या घरी दळण दळू लागे रे हरी. टाळ चिपळ्याचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्याचा खेळ. पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ, पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी, पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. सावत्याच्या मळ्यात भाजी खुडू लागे रे हरी, सावत्याच्या मळ्यामध्ये भाजी खुडू लागे हरी. टाळ चिपळ्याचा खेळ खेळ एक बाई खेळ खेळ, टाळ चिपळ्याचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्याचा खेळ. पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ, पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी, पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. सखूबाईच्या घरी धुणे भांडे करू लागे हरी, सखूबाईच्या घरी धुणं भांडे करू लागे हरी. टाळ चिपळ्याचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्याचा खेळ, टाळ चिपळ्याचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्याचा खेळ. पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ, पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी, पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडे रे हरी, गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडे रे हरी. टाळ चिपळ्याचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्याचा खेळ, टाळ चिपळ्याचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्याचा खेळ.
पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ, पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी, पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी. एकनाथाच्या घरी पाणी भरे रे हरी, विट एकनाथाच्या घरी पाणी भरू लागे रे हरी, एकनाथाच्या घरी पाणी भरू लागे रे हरी. टाळ चिपळ्याचा खेळ खेळूया बाई, टाळ चिपळ्याचा खेळ, टाळ चिपळ्याचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्याचा खेळ. पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ, पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ, पंढरीच्या वारीला जाऊ आपण एक वेळ. विठ्ठल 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 विठ्ठल.